जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर त्या त्यासाठी आपण काय बोलणार?
शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये इथून मागच्या सरकारनं मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याची घोर निराशा केली. फसवणूक करण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती केल्यामुळे एक मोठ्या प्रमाणाचा असंतोष हा शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला आम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये या सरकारनं निश्चितपणे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पीक विम्याच्या माध्यमातून असेल, जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत सापडला, बोंड बोंडअळीच्या तेहतीस टक्के एवढं नुकसान भरपाई दिली. त्याच्यामध्ये जवळपास आपल्या त्या दुष्काळ आता पडलाय, त्याच्यामध्ये दुष्काळ मदत म्हणून प्रति हेक्टरी सहा हजार आठशे रुपयाची मदत या राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिली. आणि खऱ्या अर्थानं आता ह्या दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकरी जिथं अडचणीत सापडलाय त्याचं पशुधन जगण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय ह्या सरकारनं त्या ठिकाणी केला आहे. म्हणून निश्चितपणे आम्ही सर्व मिळून ही निवडणूक जरी सुरू असली तरी कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता जो अडचणीत सापडलेला शेतकरी आहे त्याच्या प्रामाणिकपणे पाठीशी राहण्याचं काम आम्ही सरकार असेल किंवा सर्व पदाधिकारी म्हणून करतो.
बीड जिल्ह्याचा जो रेल्वेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तर त्या बाबतीत राष्ट्रवादीने किती या बीड जिल्ह्याच्या रेल्वेसाठी पैसे दिले आणि भाजप सरकारने किती दिले याबद्दल आपण काय सांगणार?
आत्तापर्यंत जवळपास देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या भागातल्या लोकांना निव्वळ निवडणुकीपुरतं आश्वासन देऊन एक आशेला लावण्याचं काम ह्या राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या सरकारनं केलं. रेल्वेच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला, एक तंबडीसुद्धा राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी दिली नाही. आज जवळपास या स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांचं स्वप्न होतं, ते दोन हजार नऊ साली विरोधी बाकावर होते. विरोधी बाकावर असताना देखील या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मनगटावर बसून जवळपास दोनशे कोटी रुपये इतका निधी त्यांनी त्या काळामध्ये आणला आणि कुठंतरी या सरकारमध्ये मंत्रिपद त्यांना मिळालं. दुर्दैवानं त्यांचं निधन झालं, पण या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांचा वारसा आमच्या खासदार प्रीतमताई असतील समर्थपणे चालवत असताना अठ्ठावीसशे कोटी रुपये हे प्रीतम त्यांच्या माध्यमातून आले. आज त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे भूसंपादनाचे पैसे गेले, त्याच्यामध्ये आमच्या आष्टीतल्या ह्या भागांपर्यंत रेल्वे आली आणि जवळपास अठ्ठावीसशे कोटी रुपये प्रीतम त्यांचे असतील, इथून मागच्या काळामध्ये दोनशे कोटी रुपये हे मुंडे साहेबांचे असतील. यामुळं निश्चितपणे पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, ह्यांच्या माध्यमातून आमच्या रेल्वे आज त्या ठिकाणी शेतकरी जे आहेत ते एक वेगळ्या प्र चांगल्या प्रकारचं समाधान व्यक्त करतायत आणि निश्चितपणे ह्याचं सर्व श्रेय हे प्रीतमताईंना जातं.
आपल्या भाजप सरकारचे जे आजच्या रणनीतीमधले जे मुद्दे आहेत याविषयी आपण काय बोलणार?
आम्ही आमच्या सरकारनं जे काम शेतकऱ्यांसाठी केलंय, सर्वसामान्यांसाठी केलंय, त्याच्यामध्ये विविध काम आमच्या सरकारनं केलं आहे. उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून लोकांपर्यंत गॅस कनेक्शन दिलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सौभाग्यसारखी योजना त्यांनी राबवली, शेतकऱ्यांसाठी पेन्शन सुरू केलं, घरकुलाचा विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्हाला काम त्या ठिकाणी मिळतं आहे. आणि याच्यामध्ये ऑनलाईन पद्धत करून या दलालांना जे चपराक त्या सरकारनं बसवून दिली आहे. शेतकऱ्यांचा पैसा हा शंभर टक्के जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जातोय. आणि खऱ्या अर्थानं या सर्व संबंध भागामध्ये आम्ही दौरा केला तर शेतकऱ्यांना जी सरकारची बाजू आहे ती पटवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय. जी वस्तुस्थिती आहे, जी या मागच्या सरकारनं शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं ते मात्र आम्ही वेळोवेळी लक्षात आणून देऊन एक जनतेमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आणि निश्चितपणे आमच्या सर्व लोकांनी, जे सर्वसामान्य शेतकरी असेल, दीन दलित दुबळा असेल, सर्वांनी प्रीतमताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा संकल्प केला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रीतमताई ह्या विक्रमी मताने निवडून येतील असा विश्वास आमच्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आमच्या सर्वांमध्ये आहे. पाडण्यासाठी जवळपास एक एक कोटी रुपयाच्या वर्गण्या यांनी केल्या. त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये पुरावे आम्ही पक्षश्रेष्ठीपर्यंत दिले. कुठून आले, काय आले, कोणी अडवलं, कसं झालं, हे सगळं देऊन सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी अजिबात दखल घेतली नाही. आणि प्रामाणिकपणे पक्षामध्ये काम करत असताना आमच्या पाठीवर जर आपल्याच कुटुंबातल्या लोकांनी जर आपल्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न करत असतील तर ते घर बदलून आपण वेगळी चूल मांडल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला पर्याय नसतो. आणि त्यामुळं आम्ही जवळपास जे आमचे पाच जिल्हा परिषदचे मेंबर होते ते कुठलीही अपेक्षा न करता पंकजा त्यांच्या पाठीशी त्यांच्या ओटीमध्ये दिले, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तो घ्या. पण आता ही वस्तुस्थिती अशी आहे की फक्त बीड जिल्ह्यापुरतं झालंय का? हे कोल्हापूरमधले जे आता जे खासदार आहेत, जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी भाजपच्या ताब्यामध्ये दहा त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य स्वतः गाडी चालवत नेले. त्यांच्यावर काय काय कारवाई, त्यांना बक्षीस काय मिळालं तर त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळाली. तेव्हा तुम्ही घड्याळा वाटता, तुम्ही अशा पद्धतीचं चुकीचं काम करता. आणि आता ह्यांनी तर नवीन महाप्रताप केलाय. अरे आपण सगळे बसणारे शेतकरी आहेत, आपण काय लिहितो का पुढे शेतकरी पुत्र अंकुश चव्हाण, शेतकरी पुत्र राजाभाऊ झळके, शेतकरी पुत्र शिवलिंग लगड असं लिहितो कुठं? कुठं नाही. आपण शेतकऱ्याचे. पण आता ह्या पठ्ठ्यांनी काय केलंय? पण आता हे जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मार्केटिंग फेडरेशन सरकारने उघडलं, त्यांच्या खरेदी विक्री संघानं केजमध्ये विकत घेतलं तूर, उडीद, हरभरा ह्याच्यामध्ये. तर आता आपल्या गणित काय आहे शेतकऱ्यांना माहिती ती शंभर किलोचा मिळून एक क्विंटल होतो, बरोबर? पण त्या ठिकाणी एकशे दहा किलोचा एक क्विंटल विकत घेण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्या उमेदवारांनी केलंय. आणि म्हणून त्याच्यामध्ये अजून देशातले नाही जगातले वैज्ञानिक जे काही आहेत ना विद्वान माणसं, ते अजून त्याचा शोध घेत आहे की एकशे दहाचा एक क्विंटल कसा होतो. किमान शंभर कोटी रुपये मला माणूस असला तर तो सर्वसामान्य असतो. आणि मग बाकीचे आकडे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतील. आणि त्यामुळं आता ह्या परिस्थितीमध्ये खरं तर काय असतं, आता तुम्ही म्हणताल की आम्ही खासदारांपर्यंत कसे जाणार, पालकमंत्र्यांपर्यंत कसं जाणार, पण आता धानोऱ्यातलं एखादं लग्न उचलून आलं माझ्या जामगावला, तुम्ही काय करणार? लग्न लागल्यानंतर आधी आजूबाजूला पाहणार, वाड्या आपल्या ओळखीचा आहे का, म्हणजे आपल्याला जरा पोटभर जीव घालेल. आणि जर माझ्याकडे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक आनंद निर्माण होईल, नाही नाही आता आहे, मी पण तेवढ्या आपुलकीने तुम्हाला वाटत. तसं कुठल्या जातीचे कुठल्या धर्माचे लोक राहतात अजिबात न करता फक्त जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातनं कुणीही शिफारस करा, कुठल्याही गावातला लोक गेले आम्हाला पूल नाही रस्ता नाही, तर तातडीनं या बाकीच्या लबाड लांडग्यांना मतं मिळवून देण्याचं काम न करता प्रामाणिकपणे जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही माननीय पंकजाताईंमध्ये नेहमीच आम्हाला पाहायला मिळाली. म्हणून त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही सुद्धा समर्थपणे त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकद लावून या मतदारसंघातून आम्ही संकल्प केलाय. बाकीचं कोण काय म्हणतंय मला माहित नाही, पण किमान एक लाख मताची लीड ही सुरेश धस पार्टी देईल याचा मात्र आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी मिळून संकल्प केलाय. म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला आपण कमळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबण्याचं काम हे पवित्र काम आपण करावं आणि मतदान रूपी आपल्या प्रीतमताईंना आशीर्वाद द्यावा, एवढीच आग्रहाची कळकळीची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish Classes, where maths is fun.